नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मुंबईमधून मोठी बातमी. शिवसेनेच्या संदर्भात राज्याच्या राजकारणामध्ये घडलेली सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या आमदारांची नावांची यादी. मित्रांनो, सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आम्ही उठाव केला म्हणणाऱ्या आमदारांनीच आता शिंदेंना धक्का देण्याची तयारी. सविस्तर मित्रांनो बातमी काय आहे जाणून घेऊया. महाराष्ट्राचं वेधलं लक्ष तुमच्याही लक्षात आलं पाहिजे. उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी पळते महाराष्ट्रामध्ये सुसाट. आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वतःचं जिल्ह्याचं नाव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहून स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका. महाराष्ट्रात शिवसैनिक कुठपर्यंत पोहोचला मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणाला आता मात्र नवीन कलाटणी मिळू लागली आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये शिंदेगटाची गरज आता भाजपला उरली नाही. भाजप आता शिंदेगटासाठी अतिशय मोठा निर्णय घेते आणि यातच उद्धव ठाकरेंसाठी मात्र आनंदाचा दिवस सध्या समोर येतोय. यातूनच मित्रांनो घडलेली ही सगळ्यात मोठी अपडेट जाणून घेऊया. राज्याचं लक्ष आता पूर्ण ठाकरेंकडे, ठाकरेंमुळे महाराष्ट्राचं चित्र आता पूर्ण बदललं. सविस्तर बातमी काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा ज्या प्रकारचा वचपा आहे, ज्या प्रकारचा रुतबा आहे, तो रुतबा आता कमी व्हायला मानत नाही. उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी, ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी बड्या बड्या नेत्यांनी, बड्या बड्या मंत्र्यांनी खूप मोठ्या योजना आखल्या. मात्र ना ठाकरे संपले, ना ठाकरेंची शिवसेना संपली, ना शिवसैनिक कुठे गेले. नेते मात्र पळाले, ज्यांना पाहिजे होतं स्वार्थापोटी ती निघून गेले. आता मात्र राहिले ते फक्त कट्टर मावळे आणि शिवसैनिक म्हणणारे कट्टर मावळे. यातच मित्रांनो उद्धव ठाकरे यांचा आवाज महाराष्ट्रामध्ये बुलंद होत असतानाच शिंदे सेनेला मात्र घरघर लागल्याचं चित्र सध्या जाणवू लागले. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा ज्या प्रकारचा वचप राहिलाय तो वचप आता भाजपला, शिंदेंना महागात पडतोय. एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपला वेळोवेळी टार्गेट करते, तर भाजपा शिंदेच्या सगळ्याच मंत्र्यांना वेळोवेळी टार्गेट करत आल्याचं आपण पाहतोय. या सगळ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्रासाठी नव्या नाहीत. आता मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना सुसाट पळते आपल्या सगळ्या आमदारांना घेऊन, आपल्या सगळ्या खासदारांना, मंत्र्यांना घेऊन. शिंदे सेना आउट होते का, अजित पवारांचा आउट होते का आणि उद्धव ठाकरे इन होत आहेत का, या मागचा हा सगळ्यात मोठा घेतलेला आढावा आता आपण जाणून घेऊया. शिंदे आउट, ठाकरे इन, नेमका या मागचा तर्क, अंदाज काय, तर उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे शिंदे सेनेतून आमदारांना प्रवेश दिलाय हे देखील आता आपण पाहूया.
मुंबईसह राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आता उद्धव ठाकरेंकडे प्रवेश करणाऱ्यांची रांगच लागल्याला समजतंय. काल कल्याण डोंबिवली, त्यानंतर परवा बदलापूर अंबरनाथ आणि आज नवी मुंबई, त्यासह नाशिक आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये हे 5 प्रवेश काल परवा जबरदस्त प्रमाणात झाल्याने शिंदे गट पूर्णपणे त्या भागामध्ये खिळखिळा झाल्याचं चित्र आहे. एवढ्यावरच उद्धव ठाकरे थांबले नाहीत, तर आता एकनाथ शिंदेची शिवसेना फुटून भाजपा देखील सगळ्यात मोठा डाव साधण्याच्या तयारीमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीला शिंदेची शिवसेना वाढताना आवडत नाहीये. एकनाथ शिंदेची शिवसेना या नगरपालिका निवडणुकामध्ये संपली पाहिजे असा भाजपने नवीन डाव आखलेला आहे आणि त्याच डावानुसार शिंदेच्या बहुतांश उमेदवाराविरोधात भाजपने आपले उमेदवार उभे करून शिंदे सेनेला घरचा रस्ता दाखवण्याची जोरदार तयारी पडद्याच्या पाठीमागे तयार असल्याचं जाणवत आहे. याचमुळे शिंदे सेना विरोधात भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचं नवीन वातावरण महाराष्ट्रात सुरू झालंय हे देखील आपणास माहीत आहे. दुसरीकडे इकडे उद्धव ठाकरे मात्र कोणकोणत्या आमदारांना प्रवेश देणार, कोणकोणत्या आमदारांना नाकारणार हा सगळ्यात मोठा हिशोब मांडू लागले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सर्वच आमदारांना प्रवेश दिला जाणार नाही हे देखील ठाकरेंनी तेवढंच ठणकावून सांगितलंय. ज्या ज्या आमदारांनी आतापर्यंत मातोश्री आणि ठाकरे परिवारावरती जोरदार टीका केली आहे, खालची पातळी सोडून टीका केली आहे, अशा एकाही आमदारांना शिवसेनेत प्रवेश नाही असं ठाकरेंनी बजावून सांगितल्याचं जाणवतंय. आणि याचनुसार भाजप त्या सगळ्या आमदारांना आपल्या पक्षात घ्यायला तयार आहे. भाजप आजकाल कोणालाही पक्षात घेऊन त्यांना शुद्ध करण्याचा पवित्रा आखत आहे. मग तो कसाही, कोणताही, कोणत्याही पक्षाचा का नेता असेना, त्यांना भाजप आपल्या पक्षामध्ये खेचण्यासाठी माहीर असल्याचं सध्या त्यांच्या एकंदरीत प्रवेशावरून आपल्याला जाणवतंय. इकडे मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय चाचपडून अतिशय सगळ्या नेत्यांना बघूनच आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश देत आहे. आपल्या निष्ठावान शिवसैनिकावरती, कडवट मावळ्यांवरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ही देखील प्राथमिक भावना उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवली आहे. जर दुसऱ्यांना प्रवेश करत असेल तर माझ्या निष्ठावान शिवसैनिकांना विचारूनच तुमचा प्रवेश घेतला जाईल असं देखील उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेचे कोणकोणते आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार हे देखील चर्चेचा विषय ठरतोय. आता निवडणुकांच्या अगोदर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका आता झाल्या, मात्र निकाल राखून ठेवल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा रुतबा, उद्धव ठाकरेंचा रुबाब मात्र जबरदस्त वाढणार असल्याचं निकालावरून तरी सध्या जाणून येईल. याच सुमारामध्ये भाजपा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बहुतांश आमदारांना आपल्या ताब्यात घेण्याची त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. जवळजवळ 30 ते 35 आमदार एकनाथ शिंदेची साथ सोडणार असल्याचा दावा सध्या केला जात आहे. शिवसेना नेते असणाऱ्या सुषमा अंधारे यांनी सगळ्यात मोठं वक्तव्य करून उदय सामंत यांच्यासह जवळजवळ 30 ते 35 आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याची धक्कादायक बातमी त्यांनी दिलेली आहे. सुषमा अंधारे यांच्या म्हणण्यानुसार भाजपाला आता एकनाथ शिंदेची शिवसेना नको झाली आहे. एकनाथ शिंदे भाजपला आता वरचढ ठरू लागले आहेत. शिंदे सेनेमुळे भाजपला सगळ्यात मोठं आव्हान महाराष्ट्रात उभं राहत असल्याकारणाने शिंदे सेना पुन्हा उभी नाही राहिली पाहिजे असा थेट थेट जबर सवाल त्यांच्यासमोर मांडला आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी अतिशय नवे नाहीत, कारण की भाजपा त्या प्रकारचं राजकारण करू पाहते. मित्रांनो, दुसरीकडे आपण जर पाहिलं तर इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये राहिलेल्या उरलेल्या आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देणार का हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की ठाकरेंची देखील बऱ्याच आमदारांनी आदित्य ठाकरेंशी, उद्धव ठाकरेंशी आणि संजय राऊत यांच्याशी संपर्क केल्याचा मोठा दावा केला गेला होता. काल सचिन अहिर शिवसेना नेते यांनी म्हटल्याप्रमाणे 18 आमदार आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत. मग ते 18 आमदार कोण असंही त्यांनी म्हटलंय. मात्र प्रवेशाच्या वेळेसच नावांसह यादी सांगितली जाईल असंही सचिन अहिर यांनी थेट म्हटलंय. त्यामुळे एकीकडे भाजपा शिंदेगट संपवते तर दुसरीकडे शिंदेगटाचे आमदार आपली जागा शाबूतपणे शोधू लागलेत. ज्यावेळेस उद्धव ठाकरे संकटामध्ये होते तेव्हा त्यांनी ठाकरेंना सोडलं, आता ते संकटात आहेत मात्र ते ठाकरेंबरोबर जायला तयार आहेत. मित्रांनो, या सगळ्या राजकीय घडामोडीमुळे महाराष्ट्राचं राजकारण गरमागरम झालंय. परंतु उद्धव ठाकरेंनी कोणकोणत्या आमदारांना प्रवेश द्यावा कोणत्या नाही हा शिवसैनिकांचा प्रश्न त्यांच्यासमोर नक्कीच आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शिवसैनिकांचा विचार करूनच या आमदारांना प्रवेश दिला जाईल. मात्र नावांची यादी अद्याप देखील समोर आली नाही. यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळामध्ये कोणता निर्णय घेते हे पाहावं लागेल. याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, आपली राजकीय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे कसे राजकीय मुत्सद्दी आहेत?